दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
बंडु आबाराव देशमुख यांचा बाबाजानी दुर्राणी मित्र मंडळात प्रवेश. परभणी : पेडगाव येथील बंडु आबाराव देशमुख पेडगावकर माजी आमदार सुरेशराव वरपुडकर यांचे निकटवर्ती कट्टर समर्थक यांचा आज दिनांक 28 जुलै रोजी माननीय आमदार बाबाजानी दुर्राणी यांच्या हस्ते बाबाजानी दुर्राणी मित्र मंडळात प्रवेश संतोष देशमुख व माजी उपसरपंच शेख सलमान यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आला. आबाराव देशमुख यांनी प्रवेश केल्याबद्दल पुढील वाटचालीस माननीय आमदार बाबाजानी यांनी शुभेच्छा दिल्या. यावेळी माजी उपसरपंच शेख सलमान, शेख अकबर बाबा, मेहबूब खान उर्फ बाबुभाई, शेख खाजा, सय्यद इब्राहिम आदींसह अनेक कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.
वडिलाचे 35 वर्ष गेले साहेब.
35 वर्ष गेले.
आणि मी 15 वर्ष अजून
घरकुल नाही.
पुन्हा घरकुल नाही, काय दिलं नाही, नोकरी नाही, काय नाही.
पगार 10,000 क्या हुआ?
मग जे कार्यकर्ते आहेत का नाही निष्ठावंत, म्हणजे जे मानणारे नाहीत विचारधारेला, ते जाणारच नाहीत माणसं, शक्यच नाही.
बघा ना, ते हे उदाहरण तिथलं घ्या.
हे आपण बोललेलं झालं का नाही, लगेच आलंय डोळ्यासमोर आलंय का नाही?
आता ड्रायव्हर पुन्हा देशमुख.
हो,
बा आहे का माणसं पुन्हा
त्याचा चेहरा.
पूरा गाव गेलं इसका बाप आणि एक थे वहाँ ईमानदार बोले तो.
स्टँडर्ड माणूस देशमुख.
दौऱ्यावर न्यूज तर सोड.
का
कार्यकर्त्याला
नहीं, काय नहीं, ते उसको जो है ना, जो ईमानदार है, अच्छा है, उसकी तो कदर ही नहीं होती
कदरही नाही ना.
है का नहीं?
लय बदमाशी ते.
ते चाललंय ते बरं आहे, आपलं भारी हो ना, त्याला चाललंय.
गए बारी में मैं उनको काम करके चुना के ला रहा था.
हो ना,
आणि.
पूरा चुना के लाने के बाद पूरा निवडून आल्यानंतर मी त्याला म्हणलो, आता गेल्या बारी निवडून का सगळे लोक म्हणू लागले कशाला काम करायला, याला जाऊ दे, आणू नका म्हणून निवडून. ते फडणवीसला फडलं कशाला आणायचं बीजेपीचं म्हणून याला आपण निवडून आणू.
तुम्हीच आणलं होतं ना.
आता बँकेला मी म्हणलं, एक माझा उमेदवार तू बँकेला घे.